Hello students, welcome to Platinum Academy. मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की किती कार्बन असल्यानंतर तुम्हाला वर्ड रूट काय सिलेक्ट करायचं आहे आणि किती कार्बन असेल त्याच्यानुसार कार्बन सिंगल बॉन्ड कार्बन असेल तर तुम्हाला सफिक्स काय चूज करायचं आहे, कार्बन डबल बॉन्ड कार्बन असेल तर सफिक्स काय चूज करायचं आहे आणि कार्बन ट्रिपल बॉन्ड कार्बन असेल तर सफिक्स काय लागणार आहे, हे सगळं आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिसेल. त्यानंतर आपण या व्हिडिओकडे वळूया. पहा, आपण जे वर्ड रूट आणि प्रायमरी सफिक्स शिकलो होतं त्याचे काही एक्झाम्पल या व्हिडिओमध्ये घेणार आहे. सपोज पहा, इथे आता नेमिंग ऑफ saturated hydrocarbon असा आपला टॉपिक आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही अल्केन दिलेले आहे, अल्किन दिलेले आहे, काही अल्काइन दिलेले आहे. त्याच्यानुसार आपण त्याचं नेमिंग कसं करणार ते पाहूया. पहा, इथे काय दिलेलं आहे, ब्युटेन दिलेला आहे. सपोज जर मी म्हणत असेल की आपल्याला एक्झाम्पलमध्ये काय आहे, ब्युटेन आहे. ब्युटेन तुम्हाला याच्यामध्ये फ्रॅगमेंट करता आले पाहिजे. For example B U T, but जो आहे हा काय आपला वर्ड रूट आहे. वर्ड रूट काय आहे, ब्यूट. आता ब्यूट म्हणजे काय, नंबर ऑफ कार्बन ॲटम ब्यूटमध्ये किती असणार, फोर. नंबर ऑफ कार्बन किती असणार, फोर. आणि ए एन ई लागलेला आहे. ए एन ई लागलेला आहे म्हणजे काय, it is nothing but the alkane. आणि what is the general formula of alkane, C N H two N plus two. मग नंबर ऑफ कार्बन जर सी फोर आहे तर हायड्रोजन किती असेल, टू इंटू एन म्हणजे फोर इंटू टू एट, आणि प्लस काय करायचं आहे टू, एट प्लस टू काय येणार ten, C four H ten. It is nothing but the butane. आता इथे काय आहे, सफिक्स काय लागलेला आहे, ए एन ई लागलेला आहे. याला आपण प्रायमरी सफिक्स म्हणतो. A N E, Y N E, E N E हे जे आहे हे प्रायमरी सफिक्स आहे. तर इथे काय लागलेला आहे, ए एन ई लागलेला आहे. तर ए एन ई लागलेला आहे म्हणजे याच्यावरून काय म्हणू शकतो आपण, याच्यामध्ये कार्बन सिंगल बॉन्ड कार्बन सगळे प्रेझेंट असणार. आता तुम्हाला ब्युटेन दिलेला आहे, सफिक्स ए एन ई लागलेला आहे म्हणजे काय, carbon single bond carbon present असणार शंभर टक्के. आणि ब्यूट दिलेला आहे म्हणजे नंबर ऑफ कार्बन किती असणार, चार, वन टू थ्री फोर. आता फक्त याच्यामध्ये काय करायची, याची व्हॅलन्सी सॅटिस्फाय करायची. सगळे सिंगल बॉन्ड आहे माहीत आहे, सगळ्या कार्बन कार्बनमध्ये सिंगल बॉन्ड देऊन द्या आणि बाकीची व्हॅलन्सी सॅटिस्फाय करायची. आता हा जो कार्बन आहे याचा एक बॉन्ड झाला, हा दुसरा बॉन्ड, तिसरा बॉन्ड आणि चौथा बॉन्ड. याला काय अटॅच आहे, हायड्रोजन. मधल्या कार्बनला दोन हायड्रोजन अटॅच असणार, याला पण दोन हायड्रोजन अटॅच असणार, याला तीन हायड्रोजन अटॅच असणार. नेहमी लक्षात ठेवायचं, अल्केनमध्ये जे लास्टचे कार्बन असते त्याच्यावर तीन तीन हायड्रोजन नेहमी प्रेझेंट राहणार. तर पहा कार्बन किती झाले, one two three four carbon, C four, आणि हायड्रोजन किती झाले पहा, One two three four five six seven eight nine आणि टेन हायड्रोजन, एच टेन म्हणजे हा काय आपला ब्युटेन आहे. इथे पहा आता नेक्स्ट दिलेला आहे तुम्हाला प्रोपीन. प्रोप हा काय झाला आपला, प्रोप काय आहे, वर्ड रूट आहे. आणि ई एन ई म्हणजे काय, ई एन ई म्हणजे याच्यामध्ये काय एक तरी कार्बन डबल बॉन्ड कार्बन शंभर टक्के प्रेझेंट असणार, बरोबर आहे ना. प्रोप म्हणजे काय, नंबर ऑफ कार्बन ॲटम तीन, मग नंबर ऑफ कार्बन ॲटम तीन काढून घ्यायचे, वन टू थ्री. त्याच्यानंतर ई एन ई दिलेला आहे म्हणजे कुठल्याही दोन कार्बनमध्ये डबल बॉन्ड द्यायचा, कुठल्याही दोन कार्बनमध्ये डबल बॉन्ड द्यायचा आणि बाकी मग सिंगल बॉन्ड असले तरीही चालेल, बरोबर. मी इथे एक एक्झाम्पल घेऊन दाखवते, हेच एक्झाम्पल पहा. तुम्हाला एक्झाम्पल काय दिलेलं आहे, प्रोपीन, प्रोपीन दिलेला आहे. आता प्रोप म्हणजे काय, नंबर ऑफ कार्बन ॲटम किती आहे, नंबर ऑफ कार्बन किती असणार थ्री, म्हणजे काय येणार सी थ्री. एच किती येणार मग ई एन ई आहे, म्हणजे काय जेवढे नंबर ऑफ कार्बन असेल त्याच्या exact double is the number of hydrogen atoms असणार, म्हणजे काय असणार थ्री इंटू टू म्हणजे six, C three H six. आता हा कुठल्या फॉर्म्युल्यात बसत आहे, सी एन एच टू एनच्या, म्हणजे general formula of alkene, it is the general formula of alkene. म्हणजे याचंच मिनिंग काय आहे, याच्यामध्ये एक तरी carbon double bond carbon present असणार. तर आधी काय करायचं, नंबर ऑफ कार्बन किती आहे तीन, तर तीन कार्बन काढून घ्या, वन टू थ्री. त्यानंतर सफिक्स काय लागलेला आहे ई एन ई, म्हणजे काय कुठल्याही दोन कार्बनमध्ये, या दोन कार्बनमध्ये असो किंवा या दोन कार्बनमध्ये असो, कुठल्याही दोन कार्बनमध्ये काय द्यायचं आहे तुम्हाला, डबल बॉन्ड द्यायचा आहे. म्हणजेच काय होईल, याचं सफिक्स ई एन ई येईल. त्याच्यानंतर बाकी व्हॅलन्सी सॅटिस्फाय करा, या कार्बन कार्बनमध्ये काय असणार, सिंगल बॉन्ड असणार. बाकी मग आता हा कार्बन जर आपण कन्सिडर केला, याचे ऑलरेडी दोन बॉन्ड झाले आहे, दोन बॉन्ड बा बाकी आहे, म्हणजे वन आणि two, one two three four, चार व्हॅलन्सी झाली कार्बनची. टेट्रा व्हॅलन्सी ऑफ कार्बन आपण मागच्या लेक्चरमध्ये शिकलेलो आहे, व्हिडिओ बघून घ्यायचा. त्यानंतर नेक्स्ट कार्बन, हा कार्बन आहे, याचे किती झाले, एक बॉन्ड, दुसरा बॉन्ड, तिसरा बॉन्ड, एक व्हॅलन्सी राहिली, म्हणजे काय एक व्हॅलन्सी अशा प्रकारे द्या. आणि हा कार्बन आहे, याने एकच बॉन्ड बनवलेला आहे, म्हणजे अजून किती, तीन व्हॅलन्सी याची बाकी होती, बरोबर. म्हणजे पहा प्रत्येकाची आपल्याला चार व्हॅलन्सी सॅटिस्फाय करायची आहे, प्रत्येक कार्बननी चार बॉन्ड बनवले पाहिजे. यालाच आपण काय म्हणतो, टेट्रा व्हॅलन्सी ऑफ कार्बन. याच्यावरच सगळा स्ट्रक्चरचा गेम आहे, त्याच्यामुळे मागे जाऊन ते टेट्रा व्हॅलन्सी ऑफ कार्बन हे लेक्चर बघून घ्यायचं. पहा इथे काय अटॅच आहे मग, hydrogen, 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 hydrogen आणि हायड्रोजन. बघा कार्बन किती आहे, one two three C three आणि hydrogen one two three four five six, hydrogen किती आहे six, C three S six आणि एक डबल बॉन्ड आहे म्हणून आपण याला काय म्हणणार, सफिक्स लागणार E N E. Number of carbon तीन आहे म्हणजे काय वर्ड रूट काय लागणार, प्रोप.
चला आता नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याकडे काय आहे? प्रोपाईन. प्रोपाईन म्हणजे वर्ड रूट काय आहे? प्रोप. वर्ड रूट काय आहे? प्रोप. आणि प्रायमरी सफिक्स काय आहे? Y N E. आणि ज्याला वाय एन ई लागतं त्याच्यामध्ये carbon triple bond carbon present असतो. त्याच्यामध्ये carbon triple bond carbon present असतो. म्हणजेच propyne is nothing but the example of alkyne. पहा इथे त्याचं स्ट्रक्चर वगैरे काढू आपण. फॉर एक्झाम्पल काय आहे? प्रोपाईन आहे. प्रोपाईन दिलेला आहे तुम्हाला. याच्यामध्ये वर्ड रूट काय आहे? प्रोप आहे. म्हणजेच नंबर ऑफ कार्बन किती असणार आहे? नंबर ऑफ कार्बन किती असणार आहे? थ्री. त्याच्यानंतर सफिक्स काय आहे? वाय एन ई आहे. म्हणजे हा नथिंग बट the काय आहे? अल्काईन आहे, बरोबर? नथिंग बट the alkyne आहे. आणि जनरल फॉर्म्युला काय असते? General formula of alkyne, general formula of alkyne काय असतो? C N H two N minus two. हा काय झाला जनरल फॉर्म्युला. मग काय जनरल फॉर्म्युल्यामध्ये आपल्या व्हॅल्यू ठेवा. हे तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगत आहे, तुम्हाला या फॉर्म्युलेची गरजही पडणार नाही. तुम्ही फॉर्म्युला बघितल्याबरोबर सांगू शकता अल्केन आहे, अल्किन आहे किंवा अल्काईन आहे. पहा कार्बन किती आहे? Number of carbon three, H two N म्हणते म्हणजे टू इंटू काय करावं लागेल? थ्री मायनस टू आणि C three H two into three six minus two म्हणजेच काय? सी थ्री एच फोर. हा काय झाला आपला फॉर्म्युला कशाचा आहे? प्रोपाईनचा. प्रोपाईन वाय एन ई आहे म्हणजे आता पहा तुम्हाला स्ट्रक्चर काढायचं आहे. नंबर ऑफ कार्बन किती आहे? तीन, वन टू थ्री है ना. आता वाय एन ई आहे म्हणजे कुठल्याही दोन कार्बनमध्ये, या दोन कार्बनमध्ये करा किंवा या दोन कार्बनमध्ये करा, कुठल्याही दोन कार्बनमध्ये काय येणार आहे? ट्रिपल बॉन्ड येणार आहे. फॉर एक्झाम्पल मी या कार्बनमध्ये काढते वन टू थ्री, या दोन कार्बनमध्ये ट्रिपल बॉन्ड आहे. तर या कार्बनची व्हॅलन्सी पहा बरं किती झाली? वन टू आणि थ्री याची बरोबर आहे, बरोबर आहे ना, याची बरोबर आहे व्हॅलन्सी. मग या कार्बन कार्बनमध्ये काय येणार? सिंगल बॉन्ड येणार. या कार्बनमध्ये काय येणार? सिंगल बॉन्ड येणार. एक मिनिट, या कार्बन कार्बनमध्ये काय येणार? Single bond. आता व्हॅलन्सी सॅटिस्फाय करून द्या. या या कार्बनकडे लक्ष द्या, किती झाले बॉन्ड? वन टू आणि थ्री बॉन्ड झाला, म्हणजे टेट्रा व्हॅलन्सीमधला एक बॉन्ड याचा बाकी आहे, तर एक बॉन्ड अशा प्रकारे काढा. या कार्बनला बघा, या कार्बनचे किती बॉन्ड झाले? वन टू थ्री आणि फोर, म्हणजे हा सॅटिस्फाईड आहे, टेट्रा व्हॅलन्सी याची कंप्लीट आहे. आणि हा जर कार्बन आपण कन्सिडर केला, याने फक्त एकच बॉन्ड बनवला आहे, याचे तर तीन बॉन्ड बाकी आहे, म्हणजे वन टू आणि थ्री अशा प्रकारे लिहू शकतो. आणि मग हायड्रोजन अटॅच करून द्या, वन two three four. बघा मॉलिक्युलर फॉर्म्युला आणि स्ट्रक्चरल फॉर्म्युला सेम आहे का? Number of carbon one two आणि थ्री, सी थ्री आणि हायड्रोजन वन टू थ्री आणि फोर, एच फोर म्हणजेच काय झाला प्रोपाईल. खूप सोपा आहे. एकतर तुम्हाला वर्ड रूट माहीत पाहिजे आणि दुसरं म्हणजे प्रायमरी सफिक्स काय लागणार आहे ते माहीत पाहिजे. Single bond carbon single bond carbon असेल तर ए एन ई म्हणजेच alkane, carbon double bond carbon असेल तर ई एन ई म्हणजेच अल्किन आणि कार्बन ट्रिपल बॉन्ड कार्बन असेल तर वाय एन ई म्हणजेच काय अल्काईन. चला आता आपण एक जे मेन आपले अल्काईन्स आहे, अल्केन आहे आणि अल्किन आहे ते आपण एकदा बघू, त्याचे मॉलिक्युलर फॉर्म्युला कसे आहे ते बघू आणि नंतर मग त्याचं नेमिंग कसं करायचं ते डिटेलमध्ये बघू. त्याला आपण स्ट्रक्चर कशा प्रकारे देऊ शकतो, स्ट्रक्चरली कशा प्रकारे लिहू शकतो. एक मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे पण दोन तीन प्रकार त्याचे स्ट्रक्चर लिहू शकतो किंवा रिप्रेझेंटेशन आपण त्याला म्हणू शकतो, ते पण बघू. पहा इथे मिथेन दिलेला आहे, वर्ड रूट काय आहे, मिथ आहे, म्हणजेच काय नंबर ऑफ कार्बन किती असणार वन आणि एच फोर म्हणजे C N H two N plus two या फॉर्म्युल्यामध्ये ते येतं, म्हणजेच काय ए एन ई लागणार. हे सगळे अल्केन दिलेले आहे. इथ म्हणजे काय कार्बन दोन, A N E A N E सगळ्या याच्यामध्ये आहे, म्हणजे हे काय आहे आपले सगळे काय आहे अल्केन आहे. आलं का लक्षात? हे सगळे काय आहे अल्केन आहे. हे फॉर्म्युले तुम्ही लिहून बघा, याचे स्ट्रक्चर काढून बघा. मी सपोज एखादं तुम्हाला काढून दाखवते. ब्युटेन आहे, बरोबर आहे ना, एक काढून दाखवते मी तुम्हाला, तुम्ही हे करून बघा घरी. ब्युटेन आहे, याचा फॉर्म्युला काय आहे सी फोर एच टेन. आता ए एन ई आहे म्हणजे लक्षात ठेवायचं कार्बन सिंगल बॉन्ड कार्बन, सगळ्यामध्ये सगळे सिंगल बॉन्ड असणार आहे पूर्ण कंपाऊंडमध्ये. किती कार्बन काढणार, four carbon, one two three four. A N E आहे ना लागलेला, ए एन ई म्हणजे काय कार्बन कार्बनमध्ये सगळ्या सिंगल बॉन्ड असणार, बरोबर. आणि बाकीचे हायड्रोजन लावून द्या. या या कार्बनची बॉन्ड पहा, एक झाला, हा दुसरा, तिसरा आणि चौथा, चार झाले. हा कार्बन कन्सिडर करा, पहिला बॉन्ड, दुसरा बॉन्ड, थर्ड आणि फोर्थ. टेट्रा व्हॅलन्सी सॅटिस्फाय करायची, चार व्हॅलन्सी आली पाहिजे, म्हणजेच कार्बनने चार बॉन्ड बनवले पाहिजे. हा कार्बन बघा, एक बॉन्ड, दुसरा बॉन्ड, तिसरा आणि चौथा. हा कार्बन कन्सिडर करा, वन टू थ्री, बरोबर, अशा प्रकारे. आणि याला काय अटॅच राहणार हायड्रोजन, अशा प्रकारे. पहा बरोबर आहे का, carbon one two three four C four H ten, one two three four five six seven eight nine ten, बरोबर आहे. कार्बन फोर आणि हायड्रोजन टेन. अशा प्रकारे तुम्ही या सगळ्या अल्केनचे स्ट्रक्चर काढून बघा. आणि जर तुम्हाला हे सगळे चार्ट्स वगैरे किंवा मग हे सगळं स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर प्ले स्टोअरवर जा आणि प्लॅटिनम अकॅडमीचं ॲप इन्स्टॉल करा. त्याच्यामध्ये एक फ्री मटेरियलचा टॅब तुम्हाला दिसेल. त्यामध्ये तुम्हाला जे काही टेस्ट असेल त्या पण तुम्ही फ्रीली देऊ शकता. एक हायड्रोकार्बनची टेस्ट आपण त्यामध्ये ॲड केलेली आहे, एक General organic Chemistryची सुद्धा टेस्ट ॲड केलेली आहे. तर त्या ज्या टेस्ट आहेत त्या तुमच्या सगळ्यांसाठी फ्रीमध्ये आपण दिलेल्या आहे. तर नक्की सॉल्व करून बघा. फक्त आधी अभ्यास करायचा, पूर्ण कन्सेप्ट समजून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग टेस्ट द्यायची. उगाच आपला क्रेडिट खराब करायचं नाही.